नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यश अँड मॉम चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर हो, आज तुम्ही थंबनेलला पाहिलं, अगदी बरोबर आहे. घरात उपलब्ध असणाऱ्या दह्यापासून आज आपण इथे मिठाई बनवणार आहोत आणि बनवायला म्हणाल तर अगदी सोपी रेसिपी आहे. शिवाय अगदी 10 मिनिटांमध्ये बनते आणि सर्वांना आवडणारा हा पदार्थ अगदी दाणेदार बनतो. त्याच्यामुळे रक्षाबंधन येते आणि रक्षाबंधनला आवर्जून तुम्ही अगदी सकाळी जरी बनवलात तरीही चालू शकतं, इतक्या फटाफट हा तयार होतो. तर इथे तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते मी. तर दह्यापासूनच आपण हा पदार्थ बनवतोय. तर तुम्हीसुद्धा आश्चर्यचकित झाला असेल, पण मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे कशा पद्धतीने आपण ही रेसिपी बनवणार आहोत. तर तोडूनसुद्धा दाखवते, अगदी जवळून पाहू शकता तुम्ही. तर खूप छान दाणेदार इथे तयार झालेली आहे आपली मिठाई. तर त्यासाठी पहा, एक पॅन पसरट घ्यायचा आहे सुरुवातीला आणि या पसरट पॅनमध्ये आपल्याला 1 कप दूध घ्यायचं आहे. तर आता हे दूध पहा, गरम करून थंड केलेलं दूध असावं तेच घेतलेलं आहे, किंवा मग अगदी तुम्ही गरम करून घेतलेलं असलं तरीही चालेल. आता मी गरम करून थंड करून ठेवलं होतं ते दूध 1 कप घेतलंय. आता या दुधाला आपल्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. पहा, सतत हलवत राहायचं म्हणजे अगदी पटकन उकळी येते आणि गॅसची फ्लेम इथे आपल्याला हायच ठेवायची आहे. तर पाहू शकतात इथे दुधाला उकळी येते. तर आता 1 कप दूध होतं, त्यासाठी पहा आपण इथे 0.75 कप साखर घालणार आहोत. जर तुम्हाला थोडीशी कमी वापरायची असेल तर अर्धा कपसुद्धा इथे चालू शकते. थोडंसं जास्त गोड आमच्यामध्ये आवडतं तर त्यासाठी पहा इथे 0.75 कप घेतलेली आहे मी साखर. तर परफेक्ट प्रमाण आहे. थोडंसं कमी आवडत असेल तर तुम्ही अर्धा कप घालू शकता. दुधामध्ये पहा साखर आपल्याला विरघळवून घ्यायची आहे. साखर विरघळली की आपल्याला त्याच्यामध्ये 2 चमचे फक्त तूप घालायचं आहे. जर नाही घातलं तरीही चालेल, पण टेक्स्चर खूप छान येतं आणि चवसुद्धा खूप छान लागते. त्यामुळे 2 चमचे इथे पहा आपल्याला तूप घालायचं आहे. तूपसुद्धा छान मिक्स करून घ्यायचं. आता इथे बघा अर्धा कप मिल्क पावडर वापरलेली आहे. आता याच्यामध्ये खूप कमी म्हणजे अगदी 3 ते 4 चमचे आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे आणि छान अशी पेस्ट याची बनवून घ्यायची आहे. गाठी गुठळ्या अजिबात ठेवायच्या नाहीत. जास्त पाणी वापरू नका मिक्स करत असताना, कारण आपल्याला जितकं जास्त आपण पातळ बनवू तितकं आपल्याला बर्फी बनवण्यासाठी जास्त वेळ लागेल, सेट होण्यासाठी टाईम लागेल. त्यासाठी कमीच पाणी वापरा आणि कमी पाण्यामध्येच आपल्याला छान ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान मिक्स करून साईडला ठेवून दिलं. त्याच्यानंतर पहा इथे अर्धा कप दही वापरलेला आहे. आता दही जास्त आंबट नसावं, आंबटपणा असावा पण जास्तीसुद्धा आंबट नसावं. दही घालून घेतलं, छान मिक्स करून घेतलं. दही घातल्यानंतर पहा इथे अशा प्रकारे काहीसं मिश्रण तयार होतं. तर छान मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे पहा आपल्याला इथे.
दही घालताना. आणि इथे पाहू शकतात आपण त्याच्यामध्ये वेलची पावडरसुद्धा घातलेली आहे 1 चमचाभर आणि वेलची पावडर घालून छान मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर मिल्क पावडरची जी आपण स्लरी बनवून ठेवली होती तर तीसुद्धा घातली. आता तुम्हाला जर तिथे दूध वापरायचं असेल, आपण पाणी वापरलं, दूध वापरायचं असेल तर दूधसुद्धा वापरू शकता किंवा मग याच्यामध्ये दुधावरची मलाई असेल तुम्हाला टाकायची असेल तर अजूनही छान होईल बर्फी, तर त्यासाठी तुम्ही दुधावरची मलईसुद्धा टाकू शकता. आता बघा आपल्याला एक मिश्रण सेट करायला लो फ्लेमवरतीच ठेवून द्यायचं आहे, सतत हलवायचं म्हणजे तळाला चिकटणार नाही. आता छान बघा या पद्धतीनं जो आपल्याकडे प्लेन पेपर असतो तो घ्यायचा आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला बर्फी सेट करायची आहे तसा एखादा डब्बा घ्यायचा. इथे मी हा प्लास्टिकचाच डब्बा घेतलेला आहे आणि पाहू शकतात अगदी त्याच मापाचा आपल्याला इथे मी दाखवलं त्या पद्धतीने कागद कट करून घ्यायचा आहे किंवा मग बटर पेपर असेल तुमच्याकडे तर बटर पेपर वापरू शकता. आणि बऱ्याच वेळी बटर पेपर सर्वांकडेच असतो असं नाही, तर त्यासाठी पहा इथे प्लेन पेपर वापरू शकता आणि ज्याच्यावरती काही लिहिलेलं नाही किंवा कलर नाहीत अशा पद्धतीचाच इथे आपल्याला प्लेन पेपर घ्यायचा आहे. पेपर आतमध्ये डब्यामध्ये घालून घेतला आणि तूप टाकून एक चमचाभर छान असं ग्रीस करून घेतलंय कागदाला. तर आता पहा इथे हे मिश्रण सतत हलवत राहून आपल्याला छान सेट करून घ्यायचं आहे. घट्ट होत चाललेलं आहे मिश्रण, पाहू शकता तुम्ही. तर आता इथे आपल्याला एक 5 ते 6 मिनिटं लागतात मिश्रण घट्ट होण्यासाठी आणि इथे पाहू शकतात बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. अजून थोडं आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे मिश्रण. तर आता पहा इथे पॅन सोडायला लागलं आणि बऱ्यापैकी मिश्रण म्हणजे जसं की आपण मिश्रण सेट करतोय तेव्हा ते अजिबात पसरत नाही, छान जितकं आहे तितपतच ते राहतंय, जास्त इथे तिथे पसरत नाही, म्हणजे छान सेट झालेलं आहे. गॅस बंद करून दिला आणि पाहू शकता इथे आता लगेच गरमागरम मिश्रण आपल्याला पहा या डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे सेट केलेल्या आणि स्पॅच्युलाच्या मदतीने आपल्याला हे छान पद्धतीने असं सेट करून घ्यायचं आहे. तर दाबून घ्यायचं थोडंसं वरतून आणि एखादं चमच्याला थोडंसं तूप जरी लावलं तुम्ही तरीही चालू शकतं, जेणेकरून पहा इथे अजिबात चमच्याला मिश्रण लागणार नाही. तर आता या पद्धतीने पाहू शकता सेट करून घेतलेलं आहे आणि अगदी अर्धा ते 1 तासासाठी तुम्ही वरतीच ठेवू शकता किंवा मग तुम्हाला खूपच घाई असेल तर एक 15 ते 20 मिनिटासाठी फ्रीजरमध्ये किंवा फ्रीजमध्ये ठेवून द्या, लगेच बर्फी सेट होते. आणि आता पाहू शकतात 1 तास मी वरतीच ठेवली होती आणि मुलाला स्कूलमध्ये आणायला गेली होती, तोपर्यंत इथे छान सेटसुद्धा झालेली आहे. तर अशा पद्धतीने कडा मोकळ्या करून घेतल्या आणि पहा मी इथे काढूनसुद्धा घेतलेली आहे. आता याच्यावरती तुम्हाला जे पण काही ड्रायफ्रूट्स वगैरे लावायचे असतील तर तुम्ही लावून घेऊ शकतात. तर आता अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे. तुम्हाला ज्या आकारामध्ये कट करायचे आहे त्या आकारामध्ये तुम्ही इथे कट करू शकता. आता मी काढूनसुद्धा दाखवते. पहा, अगदी खालून सुरी लावली की अगदी छान पद्धतीने बर्फी आपली इथे मिठाई ही तयार झालेली आहे आणि छान पद्धतीने निघते सुद्धा. तर दाणेदार अगदी जवळून दाखवते, पाहू शकतात, मस्त तयार झालेली आहे खूप कमी वेळामध्ये. आहे की नाही कमाल आणि सोपी रेसिपी. तर दह्यापासून ही रेसिपी बनवली आहे असं कोण म्हणेल का? तर पाहू शकतात, सुंदर झालेली आहे. आता याच्यावरती आपण थोडेसे ड्रायफ्रूट लावून घेऊयात. तर त्यासाठी बघा इथे मी काजू आणि थोडेसे पिस्ता, बदाम असे कट करून घेतले होते. तर इथे हे वरती लावून दिले. तुम्हाला थोडंसं अजून गार्निशिंगसाठी गुलाबाच्या पाकळ्या लावायच्या असतील काय तर लावू शकता. छान लागते आणि अगदी मार्केटमधून जशी आपण कलाकंद वगैरे घेऊन येतो अगदी त्या चवीचीच तयार होते. कमी साहित्यांमध्ये पटकन होणारी रेसिपी आहे. नक्कीच तुम्ही सुद्धा या रक्षाबंधनला बनवून पहा आणि बाहेरून मिठाई आणण्याची अजिबात गरज नाही, लगेच घरामध्ये तयार होते. आणि ही रेसिपी दही घातल्यामुळे ना खूप भन्नाट लागते. तर माझ्या मुलाने तर तुम्हाला सांगते, बनवली ना अगदी त्याच एक तासाभरामध्ये पूर्ण सगळी संपवून टाकली एकट्यानेच. तर नक्कीच तुम्ही सुद्धा बनवा. थोडीशी सेट झाली ना मग अगदी छान पद्धतीने पहा, बर्फी अगदी दिसायला सुद्धा दिसते आणि इथे कट करून सुद्धा थोडीशी दाखवते. तर पाहू शकतात लगेच कट होते, जास्त कठीण वगैरे झालेली नाही किंवा अगदी आपण याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्राचं काही बाहेरची गोष्ट आणायची गरज नाही. मिल्क पावडर वापरली तरीही चालेल किंवा मग तुमच्याकडे जर दुधावरची भरपूर सारी शाई असेल घरी तर तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आणि हो, आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगायला मात्र अजिबात विसरू नका. आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. आपली ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ते सुद्धा या रक्षाबंधनला पटकन होणारी ही रेसिपी बनवून पाहतील. चॅनलवरती कोणी नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. आशा करते आजची रेसिपी आवडली असेल तर माझे संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.